नमस्ते, चेतना फॅशन टेलरमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आता आपण ही जी पर्स पाहिली ते आता पर्स कशी शिवायची आहे, तर त्यासाठी मी इथे खण फॅब्रिक, रबर शीट आणि नॉन वोवन फॅब्रिक घेतलेलं आहे. तर याचं मेजरमेंट बघू शकतो आपण, 9.5 बाय 8 इंच आहे. उंची जी आहे 9.5 आणि रुंदी आहे 8 इंच. तर असे हे दोन पीस घेतलेले आहेत, त्याला मी अशा पद्धतीने मी राऊंड शेप घेतलेला आहे करून. तर इथे बेल्ट घेतलेले आहेत 13 इंचाचे आणि रुंदी आहे 2 इंच. तर असे दोन बेल्ट घेतलेले आहेत. तर या ठिकाणी आपण आता 2.5 इंचाची एक स्ट्रीप घेतलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकतो की पर्सचा हा राऊंड शेप 24 इंच झालेला आहे. तर त्याला आपण डबल म्हणजे 48 इंचाची आपल्याला ही पट्टी तयार करून घ्यायची आहे. 2.5 बाय 48ची ही पट्टी आहे. याच्यापासून आपण फ्रिल बनवणार आहोत. तर आपण इथे फ्रिल बनवून तयार केलेली आहे. सर्वात आधी अस्तरवर आपण एक आतल्या साईडनं पॉकेट लावून घेतलेलं आहे. हे पॉकेट विदाऊट झिपचं आहे आणि दुसऱ्या अस्तरवर आपण झिपवालं पॉकेट लावणार आहोत. तर इथे मी झिपच्या साईडने मी 1.5 इंचाच्या दोन असं स्ट्रीप लावून घेतलेल्या आहेत आणि ती झिप आपण या फॅब्रिकवर अटॅच करून घेणार आहोत. तर इथे ही झिप अटॅच करून घेतलेली आहे. आपण या अस्तरवर हे पॉकेट जोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने पॉकेट झालेलं आहे इथे. तर आपण आता या ठिकाणी अस्तर बाजूला घेतलं आणि यावर आपण एक झिप लावून घेणार आहोत. झिप लावल्यानंतर त्यावरती हे अस्तर जोडून घ्यायचं आहे. पॉकेट आतल्या साईडनं ठेवायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची याच्यावर. त्यानंतर दाबटीप मारून घ्यायची याच्यावर. दुसऱ्या पीसला अशाच पद्धतीने आपण इथे झिप लावून घेतलेली आहे. त्यानंतर इथे सेंटरला मी एक मार्किंग केलं आणि अशा बेल्टसाठी मी ते मार्किंग करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बेल्ट लावायचा आहे या ठिकाणी. तर हा बेल्ट मी उलटवून घेणार आहे.
असं उलट साईडनं आपण बसवून इथे दाखवल्याप्रमाणे आतल्या साईडनं ते दुमडून पट्टी घ्यायची आहे, म्हणजे वरती ती पट्टी दिसणार नाही आपल्याला. असं दुसऱ्या पीसला पण आपण इथे बेल्ट लावून घेणार आहे. त्यानंतर साईडनं आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. संपूर्ण स्टिचिंग करून घ्यायचं आहे राऊंड शेपमध्ये. ते दोन्ही कपड्यावर शिलाई झालेली आहे. यानंतर आता आपल्याला इथे फ्रिल लावून घ्यायची आहे. आता इथे मी एक्स्ट्रा फॅब्रिक कटिंग करून घेतलेलं आहे. नंतर एक्स्ट्राच आपल्याला इथे कपडा कटिंग करून घ्यायचा आहे आणि आतल्या साईडनं अशी दुमडून घ्यायची आहे, शिलाई दिसली नाही पाहिजे वरती. त्यानंतर दुसरा पीस आपल्याला अटॅच करून घ्यायचा आहे याच्यात. सो आपल्याला रनर आधीच टाकून घ्यायला हवं होतं, पण ते रनर राहिलं तर टाकायचं. तर आपण थोडंसं मार्जिन सोडलेलं आहे फर्स्ट टाईम इथे झिपच्या साईडनं. त्यानंतर आपण रनर टाकू शकतो.
तर इथे रनर आपण बसवून घेतलेला आहे. थोडासा कॉर्नर आपण उलटवून परत त्यावर आपण लॉक करून घ्यायचं आहे तेवढा भाग. तर इथे ही बॅग आपली पूर्ण झालेली आहे शिवून, आपण उलटवून बघू शकतो. सुंदर अशी ही पर्स तयार झालेली आहे आणि आतल्या साईडने दोन पॉकेट आहेत. तर दिसायला खूप छान आणि वेगळी अशी काहीतरी आवडेल अशी आहे प्रत्येकाला. तर आतल्या साईडने बघा छानसे सुंदर असे दोन पॉकेट तयार झालेले आहेत. छोटीच का असेना पण पॉकेट छान वाटतात आतमधून. तर ही पर्स तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बघू शकता तुम्ही एक 7.5 बाय 8 इंचाची ही पर्स झालेली आहे आपल्या या ठिकाणी. शिलाई मार्जिनमध्ये आपला अर्धा इंच गेलेला आहे आणि ही फ्रिल मी डबल फोल्ड करून टाकल्यामुळे बाहेर शिलाई कुठेही दिसत नाही याची.